कुरुंदवाडात पूरग्रस्तांचा सानुग्रह अनुदानासाठी नगर परिषदवर मोर्चा. उल्हास पाटील, वैभव उगळे यांनी नगर परिषद प्रशासनाला धरलं धारेवर. कुरुंदवाड येथील पूरग्रस्तांना अद्याप सानुग्रह अनुदान मिळालं नसल्याने पूरग्रस्तांनी माजी आमदार उल्हास पाटील व शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदवर मोर्चा काढला व यावेळी प्रभारी मुख्याधिकारी टीना गवळी व पाणीपुरवठा आरोग्य अधिकारी प्रदीप बोरगे यांना या प्रश्नी धारेवर धरलं.
गेले 15 दिवसापासून महापूर आला असून शासनाने अद्याप पूरग्रस्तांना सानुग्रह अनुदान वाटप केलं नाही. याची दखल माजी आमदार उल्हास पाटील व शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांनी घेऊन पूरग्रस्त महिलांचा मोर्चा नगर परिषदेवर काढण्यात आला. यावेळी प्रभारी मुख्याधिकारी टीना गवळी व पाणीपुरवठा आरोग्य अधिकारी प्रदीप बोरगे यांना याबाबत विचारलं असता त्यांनी तात्काळ तालुका प्रशासनाकडे पूरग्रस्तांच्या याद्या पाठवून 2 दिवसात सानुग्रह अनुदानाचे वाटप करण्यात येईल असं सांगितलं.
12 दिवस झालं, ज्या दिवसापासून नद्यांनी आपलं पात्र पुराच्या माध्यमातून सोडलं त्यावेळपासून प्रशासनानं या सगळ्या लोकांना नोटिसा काढून आदेश दिला की पाणी चढणार आहे, तुम्ही स्थलांतरित व्हा. प्रशासनाच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून लोकांनी घाई गडबडीमध्ये आपला संसार आवरून पोत्यात भरला आणि या लोकांनी जिथं जागा मिळेल तिथं काही लोकांनी पाहुण्यांच्याकडे आसरा घेतलाय, काही लोकांनी निवारा केंद्रामध्ये आसरा घेतलाय. प्रशासनानं त्यांना जिथं जिथं दाखवली जागा त्या त्या ठिकाणी जनावरं आणि माणसासही लोक थांबली येऊन. आज 10-12 दिवस झाले या लोकांना अजूनही सानुग्रह अनुदानाच्या माध्यमातून एक रुपयाची मदत म्हणून मिळालेली नाही अशी आत्ताची परिस्थिती आहे. खरं म्हणजे शासनानं या लोकांची जबाबदारी स्वीकारून ज्या वेळेला या लोकांनी घर सोडलं त्यानंतर किमान 48 तासाच्या आत त्या लोकांना सानुग्रह अनुदान मिळायला पाहिजे, पोचवायला पाहिजे. ठीक आहे, किमान आता तरी यानंतरच्या काळात या सगळ्या पुराच्या माध्यमातून विस्थापित झालेल्या लोकांच्याकडं दुर्लक्ष व्हायला नको. या ठिकाणी मधल्या काळामध्ये शिवोनी काही गैरप्रकार केले म्हणून त्यांची या ठिकाणाहून उचलबांगडी झाल्या. आता नवीन शिवोनी या ठिकाणचा ताबा घेतलाय. आम्ही त्यांना आत्ता विनंती केलेली आहे की कृपा करून या लोकांची तातडीनं यादी तयार करून तालुक्याच्या तहसीलदारांच्याकडे द्यावी आणि किमान 48 तासाच्या आत ज्या पद्धतीनं पालकमंत्र्यांनी आवाहन केलं आहे, माजी पालकमंत्र्यांनी आवाहन केलं आहे किंवा जो शासनाचा GR आहे त्या GRच्या अनुषंगानं तातडीनं या लोकांना सानुग्रह अनुदान मिळायला पाहिजे. आता पाणी ओसरायला लागलं आहे, निश्चितपणानं उद्या एक दोन दिवसामध्ये या सगळ्या भागामध्ये पाणी ओसरल्यानंतर प्रचंड प्रमाणामध्ये दुर्गंधी सुटणार आहे. काही मटेरियल, काही प्राणी, काही इतर हे काही ह्याच्या माध्यमातून जे काय डिकम्पोज झालं आहे त्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये स्मेल तयार होणार आहे आणि हे सगळं वातावरण दूषित होणार आहे आणि या दूषित वातावरणाच्या माध्यमातून लोकांना साथीचे आजार बळावणार आहेत. प्रशासनानं शिवोनी खास करून या विभागातल्या, मग त्याच्यामध्ये सगळेच तालुक्यातले नगरपालिकांचे शिव असतील किंवा गावागावातले ग्रामसेवक असतील, त्यांनी या भागामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर निर्जंतुकीकरण करण्यासाठी फॉगिंग असो किंवा फवारणी असोत, वेगवेगळी कीटकनाशक असोत, या सगळ्या गल्लीबोळांमध्ये फवारून रोगराईला आळा घातला पाहिजे. नाहीतर मग देणारा मेना चार आणि मदत आणि दवाखान्याला यांचे 10 रुपये खर्च व्हायचे, अशी उलटी अवस्था व्हायला नको. उद्याच्या काळामध्ये यांच्या हे संस्था तातडीनं चालू व्हावेत म्हणून रेशनच्या माध्यमातून काही डाळ तांदूळ असेल किंवा बाकीचं जे काय असेल ह्या लोकांना तातडीनं मिळणं गरजेचं आहे. यांच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. हे आत्ता आम्ही या ठिकाणी कुरुंदवाड शिवना सांगितलेलं आहे. तशा पद्धतीचं निवेदन पण आम्ही उद्याच्याला परत आणि सकाळी त्यांना देणार आहे. ही यादी कुठल्याही परिस्थितीत तातडीनं गेली पाहिजे एवढा आत्ता या घटनेच्या निमित्तानं आम्ही ह्या लोकांना सांगवलं. कारण आत्ताच आमचे महाविकास आघाडीचे नेते सन्माननीय सत्यजित आबा यांनी दौरा केला, त्या मैतांच्या ठिकाणी सुद्धा अक्कीवाटला आम्ही जाऊन आलो. पूरग्रस्त ज्या ज्या ठिकाणी विस्थापित झालेत त्यांनाही आम्ही भेटून आलो. तिथल्या सगळ्यांच्या व्यथा ऐकून घेतल्यात. या ठिकाणी शिवना त्या आम्ही सांगितल्यात, उद्या तहसीलदारांना पण सांगणार आहोत. आणि या विषयावर जर चांगल्या पद्धतीनं मार्ग नाही काढला तर मात्र संघर्षाच्या माध्यमातून तहसील ऑफिस असो किंवा मग जिल्हाधिकारी कार्यालय असो, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चाच्या माध्यमातून सगळ्या गोष्टीचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी पूरग्रस्त महिलांनी शासनाकडून अद्याप कोणतीच मदत मिळाली नसून सानुग्रह अनुदानाचे वाटप तात्काळ करावे अशी मागणी केली.
घ्यायची पावडर मारायची, औषध मारायचं, घाण मुलकाची झालेली आहे आणि आम्हाला अनुदान मिळाल्याशिवाय आम्ही जाणार नाही. आणि जसं आम्ही इथं राहिलो तसं आम्हाला काय पैसे मिळायला पाहिजे तरच आम्ही हलणार, नाहीतर आम्ही हलणार नाही.
आम्हाला अनुदान मिळालंच पाहिजे, अनुदान मिळालं पाहिजे. रुपया सुद्धा आम्हाला मिळालेला नाही आहे. फक्त येऊन चौकशी करते एवढं.
आम्ही जाऊन खायचं काय घरात? सकाळी साखर नव्हती, चहाला का पावडर नव्हती. हा, एवढंच सांगतोय मी तुम्हाला, विनंती करतोय सगळ्याच मी.
अजूनपर्यंत आम्हाला सानुग्रह नावाची चीज काय मिळालेली नाही आहे. 15 दिवस आम्ही शाळेत राहतोय आणि शाळेत राहून सुद्धा म्हणजे नगरपालिकेने तशी सोय केली, पण ती सोय आहे त्या आता मदत अजूनपर्यंत आम्हाला काय मिळालेली नाही आहे. आणि
फक्त आम्हाला काय दोन वेळेचं भात, आमटी, चहा, नाश्ता हे आहे, पण बाकी कसं महिलांचं आंघोळ आहे, कपडे बदलायची व्यवस्था नाही.
आता घरला जाऊन काय करायचं आम्ही?
आणि कपडे बदलायचं कसं, प्रत्येक कॉलेजमध्ये CC camera आहेत, आम्ही जायचं कुठं या वेळेला? नगरपालिका सहकार्य केलं, मी नाही म्हणायचं, नाकारत पण नाही, त्यांनी भरपूर मदत चांगल्या प्रकारे केली आहे ते पण आहे, पण बाकी इतर गोष्टी त्यांनी काही जास्त लक्ष दिलेलं नाही.
हा, मग
बाकीची काय मदत मिळाली का?
मदत काही नाही आहे.
सानुग्रह वगैरे असं काय मदत आम्हाला मिळालेली नाही आहे.
दोन वेळेचं जेवण हीच मदत आहे.
आता पडझड झाल्या घराची, त्या घरात आता आम्ही
दोन वेळेचं जेवण एवढं मिळाले, चहा नाश्ता मिळाले. आता आज उद्या आम्ही घरी चाललो, घरं आम्ही धुतलेले आहेत, घरं स्वच्छ केलेले आहेत. उद्या घरी जाऊन आम्ही खायचं काय? 18 वर्षापासून, 10 7 वर्षापासून, 20 वर्षापर्यंत आम्ही बोलत घरात बसून आहेत. राबणारे पण तेवढीच आहेत, बसून खाणारे पण तेवढीच आहेत. तिथे गेलं तर आम्ही खायचं काय?
सानुग्रह अनुदान मिळाले.
नाही मिळालेलं सानुग्रह अनुदान अजिबात मिळालेलं नाहीये.
काहीच मिळालं नाही. मी सांगते ना, फक्त जेवण चहा नाश्ता मिळाले, त्याच्या व्यतिरिक्त काही मिळालं नाही आम्हाला अजूनपर्यंत.
काल पाटील साहेब आले होते, त्यांनी सांगितलेले 48 तासाच्या आत तुम्हाला सानुग्रह अनुदान दिलं जाईल, पण त्याचा अजून ते दखल घेतलेली नाही आहे नगरपालिकेनं.
मिळेल. त्यावर ते 2 दिवस झाले, त्या गोष्टीला 2 दिवस झाले, त्या गोष्टीला 2 दिवस झाले
तेवढं घ्यावी असं विनंती आहे आमची सगळ्यांची.
सगळ्यांची.
म्हणजे आम्ही हे फक्त साध्या पद्धतीनं सांगितलेलं आहे नगरपालिकेला.
आणि एक महत्वाची गोष्ट की आमचा एरिया खाली बसवा रोडचा आहे, तिकडे जर स्वच्छतेची दखल घ्यावी एवढंच आहे.
हा, लय घाण झाली आहे, पाणी लय आहे.
कारण वरचेवर गावात जरी सगळीकडे स्वच्छता झाली तरी आमच्याकडे स्वच्छता व्यवस्थित होत नाही आणि लक्ष देत नाही.
जरा पावडर मारा करा चांगलं व्यवस्थित, वास मारायला लागलाय.
ही आत्ताची गोष्ट नाहीये काय सर, ही आत्ताची गोष्ट नाही. दर दर वेळेला आता पाऊस आहे म्हणून नाही, नेहमीच.
यावेळी राजू आवळे, बबलू पवार, तानाजी अलासे, सरफराज जमादार, अण्णाप्पा आवळे यांच्यासह पूरग्रस्त महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.